नुकताच तीनशे पन्नासावा राज्याभिषेक दिन सोहळा पार पडला. याच निमित्ताने मराठवाड्यातील संशोधक विद्यार्थ्यांनी एकत्र येत पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी सीडबॉलचे रोपण केले. त्यामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल तेरा हजार तीनशे पन्नास सीडबॉल लावले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या रानबिया देखील आहेत, जसं की आंबा, कडुलिंब इत्यादी. परंतु या उपक्रमामागील नेमका उद्देश काय आहे याविषयीची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने सारथीने एक उपक्रम राबवला होता, तो सीडबॉलचा उपक्रम आहे. तर या अभूतपूर्व उपक्रमासाठी सीडबॉल ही संकल्पना आहे. तर सीडबॉल काय आहे आपण जाणून घेऊ. सीडबॉल जे आहेत, आपण पूर्वी झाडं लावायचो, झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना होती, तर त्याचा अपडेट व्हर्जन किंवा ॲडव्हान्स व्हर्जन आपण म्हणू शकतो. तर या पद्धतीने हे सीडबॉल असतात. हे सीडबॉल बनवण्यासाठी पाच मुख्य घटक लागतात, ते म्हणजे कंपोस्ट खत लागतं, कोकोपीट लागतं, पाणी लागतं आणि काळी माती लागते. या सगळ्यांचं मिश्रण करून यामध्ये एक रान झाडाची बी टाकल्या जाते. या झाड यामध्ये रान झाडांची बी टाकल्याच्या नंतर यांना या सीडगो सीड गोळ्यांना या सीडबॉलला या बीज गोळ्यांना सुकवल्या जातं. सुकवल्याच्या नंतर एका पन्नीमध्ये याला व्यवस्थित भरून ठेवलं जातं. ज्या वेळेला पाऊस पडेल त्या पावसामध्ये हे सीडबॉल टाकल्या जातात. हे सीडबॉल टाकल्याच्या नंतर त्याला तीन हप्त्यानंतर त्याला अंकुर येतात आणि त्या अंकुराचं रूपांतर झाडामध्ये होतं. या पद्धतीने हे सीडबॉल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हा एक अभूतपूर्व उपक्रम आपण राबवलेला आहे आणि हा उपक्रम सारथी संस्थेच्या माध्यमातून राबवले गेला आहे. आम्ही चार संशोधक विद्यार्थ्यांनी मिळून किल्ले पुरंदर निवडलेला आहे. किल्ले पुरंदर यासाठी आम्ही निवडलेला आहे कारण वनश्री छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आज्ञापत्रे झाडासंदर्भात काढली होती त्याचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम संभाजी महाराजांनी केलेलं होतं. संभाजी महाराजांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले होते की रानातील कुठलंही झाड जर तोडायचं असेल तर तुम्ही हिरवं झाड, सावली देणारं झाड तोडू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला जीर्ण झालेलं झाड तोडावं लागेल आणि जीर्ण झालेलं झाड तोडण्यापूर्वी तुम्हाला तिथे एक नवीन झाड लावावं लागेल. ही जी झाडासंदर्भातली दूरदृष्टिकोन असणारे संभाजीराजे आहे, तर या संभाजीराजेंनी झाडासंदर्भात जी आज्ञापत्रे काढली होती तोच वारसा भविष्यामध्ये सातत्याने चालवण्यासाठी आम्ही चार संशोधक विद्यार्थ्यांनी सीडबॉल आणलेले आहे.
आज झाडं लावणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात घेऊन सारथीच्या संशोधक विद्यार्थ्यांनी तब्बल तेरा हजार तीनशे पन्नास सीडबॉलचे पुरंदर किल्ल्यावर बीजरोपण केले. यामध्ये अमोल देशमुख, राणी मतसागर, नर्मदा तांगडे आणि वीरराज म्हसलकर या तरुणांनी या उपक्रमात सहभाग घेतला. Prachi Kedari, local eighteen, Pune.